नमस्कार मंडळी, तर आता मी आहे गावी आणि आज आहे दसरा आणि आज मी पहिल्यांदा गावचा दसरा बघते. तर आता वाजलेले आहेत सहा वाजायला आलेत आणि आता निघाले पालखी. तर जिथे आहे आपट्याचं झाड तिथे आमची पालखी जाते आणि मग सोनं लुटायचा कार्यक्रम होतो. तर तुम्हाला दाखवते की कसा आहे गावचा दसरा.
हे डोई धरिला धरिला, भाळी लाविला लाविला, पहला लिंबाचा बांधिला, आग तुझी भरून गवटी, आई गोंधळ मांडीला, ये ग तुझा घरा, डोई धरिला धरिला आईचा देवारा. हे हाती परडी कुंकू भाळी, अंतरी तेवली ज्योती ग, भंडाऱ्याची मुठ उधळली, पाप जळली कोटी ग, सेवेसाठी आलो दुरुनी, तूच जीवाचा जीव स्वामिनी, होऊ दे मंगल आई ग. हाती परडी कुंकू भाळी, अंतरी तेवली ज्योती ग, भंडाऱ्याची मुठ उधळ.